नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिक्षकांनी दिलेल्या वर्ग कोडच्या आधारे संबंधित वर्गात विद्यार्थ्यांनी कसे जॉईन व्हायचे हे आज आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर चला तर आपण सुरू करूया. प्रथमतः तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे दिलेल्या लिंकच्या आधारे खान अकॅडमीच्या पोर्टलवर आपल्याला जायचं आहे. मी या ठिकाणी जी व्हॉट्सअपला तुम्हाला दिलेली लिंक आहे त्या लिंकला क्लिक करत आहे. लिंकला क्लिक केल्यानंतर आपणासमोर अशा पद्धतीचा एक इंटरफेस दिसत आहे. या इंटरफेसवर तीन ऑप्शन आहेत. मी एक विद्यार्थी आहे, मी एक शिक्षक आहे, मी एक पालक आहे. हे तीन ऑप्शन आहेत. आता प्रथम आपणाला या ठिकाणी इथं साइनअपचा टॅब सक्रिय झालेला आहे. तर साइनअपला न जाता आपणाला या ठिकाणी लॉग इन नावाचा हा जो ऑप्शन आहे त्याला क्लिक करायचा आहे. लॉग इनला क्लिक केल्यानंतर आपणासमोर असा इंटरफेस दिसत आहे. यामध्ये ईमेल किंवा युजर नेम, खाली पासवर्ड या ठिकाणी आपल्याला माहिती भरायची आहे. आता ईमेल किंवा युजर नेम हे कोण देणार आहे, तर तुम्हाला तुमच्या शाळेचे वर्ग शिक्षक हा युजर नेम देणार आहे, त्याचबरोबर पासवर्ड देणार आहे, तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. आता मी या ठिकाणी नमुना दाखल एका विद्यार्थ्याचा युजर ID आणि पासवर्ड या ठिकाणी टाकत आहे. आता या ठिकाणी युजर नेम आहे ते तुम्हाला दिसते पहा, युजर नेम आहे आयान 1749. त्यानंतर खाली पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड तुम्हाला आपले शिक्षकच देणार आहेत. तो पासवर्ड आपण बरोबर त्या ठिकाणी जसा आहे तसाच टाकायचा आहे. पासवर्ड टाकल्यानंतर आपल्याला लॉग इन हा टॅब सक्रिय झालेला दिसत आहे, त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. पहा, आता या ठिकाणी ही विंडो येत आहे, ही आपण व्यवस्थित वाचून ही सध्या स्किप करायची आहे. या ठिकाणी पहा, आपल्याला खान अकॅडमीमध्ये आपले स्वागत आहे. तुम्ही आमच्यावर शिकत असल्यामुळे आम्ही उत्सुक आहोत. तुम्हाला शक्य तितके शिकण्यास मदत करण्यासाठी आम्ही तुमच्या प्रगतीकडे लक्ष देत आहोत आणि पुढे काय शिकावे याबद्दल मार्गदर्शन करीत आहोत. आणि यासाठी आपल्याला या चेकबॉक्सला क्लिक करायचं आहे. हे वाचून आपल्याला या ठिकाणी क्लिक करून शिकण्यास सुरू करा या ऑप्शनला क्लिक करायचं आहे.
इयत्ता 7वीच्या वर्गात आलेला आहात. आता या ठिकाणी तुम्ही वर्गासाठीचे अभ्यासक्रम तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. या ठिकाणी 7वी विज्ञान असा आपल्याला वर्ग दिसत आहे. त्याचबरोबर हा हायलाईट या ठिकाणी झालेला आहे निळ्या अक्षरात. त्याचबरोबर 7वी मॅथ म्हणून सुद्धा या ठिकाणी वर्ग आहे. आता ह्या दोन्ही वर्गामध्ये तुम्ही आलेला आहात. प्रथम मॅथ बघूया. शिक्षकांनी एक या ठिकाणी तुम्हाला युनिट असाइन केलेला आहे. एक युनिट असाइन केलेला आहे, त्याला सुरू करा येत आहे, खालच्याला येत नाही. तर याला सुरू करा म्हणून आपण क्लिक करायचं आहे. सुरू केल्यानंतर या ठिकाणी काय माहिती आहे ते आपण व्यवस्थित वाचायचं. या धड्यासंबंधी कोणताही व्हिडिओ किंवा लेख उपलब्ध नाहीत. आता खाली आहे पहा पूर्णांक संख्येचा गुणाकार, धन आणि ऋण संख्यांचा गुणाकार. आता या ठिकाणी हा जो त्रिकोण सिम्बॉल दिसत आहे हा व्हिडिओचा सिम्बॉल आहे. आता या बाजूला जर पाहिलं तर आपण सुरू करा याला क्लिक करायचं आहे. सराव करण्यास तयार आहात, 4 प्रश्न आहेत, हे प्रश्न सोडवून आपल्याला पुढे जायचं आहे. आता ते तुम्हीच सोडवायचं आहे. आता मी परत पाठीमागं जात आहे बॅकला. त्यानंतर तुम्ही जर क्लास 7ला क्लिक केलं तर या ठिकाणी सजीव सृष्टी अनुकलन हा घटक तुम्हाला असाइन केलेला आहे. यामध्ये सुरू करा याला क्लिक करायचं आहे. इथं प्राण्यामध्ये अनुकलन, इथं या सिम्बॉलवर त्रिकोण आहे, इथं जर क्लिक केलं तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळेल. अगोदर व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे आणि सुरू करा या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. जर मी याला इथं क्लिक केलं तर यापुढे तुम्हाला असा व्हिडिओ येईल. हा व्हिडिओ पाहायचा आणि मग पुढे सरावला जायचा आहे. अशा पद्धतीनं आपण या खान अकॅडमीवर आपल्याला सराव करायचा आहे आणि रोज जास्तीत जास्त हे आपल्याला 15 ते 20 मिनिटांमध्ये आपला हा अभ्यासक्रम संपणार आहे. आणि तुम्ही सोडवलेला अभ्यासक्रम, तुम्ही या ठिकाणी सोडवलेला स्वाध्याय, पाहिलेला व्हिडिओ याचा प्रोग्रेस, तुमची प्रगती शाळेतील शिक्षकांना दिसणार आहे. तुम्हाला या खान अकॅडमीच्या अभ्यासासाठी शुभेच्छा.